त्यांनी लिहिलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज आपण राजमाची या किल्ल्यावर चाललो. हा इकडे बघा, एक उदयवाडीला तो रस्ता आणि हा राजमाचीला, हे दोन रस्ते.
जांभळी फाटा लिहिलाय पुढं.
मित्रांनो, जय शिवराय, जय जाऊ, हर हर महादेव. आज आपण चाललो आहे किल्ले राजमाची आणि किल्ले राजमाचीची पहिली पायरी. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. मित्रांनो, हे मस्त हा पायरी मार्ग आहे, प- दगडी मार्ग तयार केलेला आहे. आज आपण संपत काळे साहेब यांची फॉर्च्युनर गाडीमध्ये आलो आहे आज गडावर. चला, सोबत आज आपल्या दोन नवीन मेंबर आहे. मित्रांनो, थोडे समोर चालत आल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला एक गुफा लागते. हे बघा,
हा? पाणी आहे पाणी
हे बघा, या गुफेमध्ये पूर्ण पाणी फुल भरलेलं आहे मित्रांनो,
पाहायला ओरिजिनल पाणी एकदम स्वच्छ पाणी देवी.
स्वच्छ पाणी. हे गणपतीची याच्यावर हे मूर्ती आहे कोरलेली.
पाणी ते पावसाचं गेलं. नाही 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 जात पाणी, दगड आहे ना.
हा, हे बघा, इकडे एक गुफा आहे आणि हे ह्या गुफेचं दोन काम होते, पाणी पण वापरण्यात येतं आणि नंतर त्याला राहण्यासाठी पण याचा उपयोग होतो.
पूर्वी काम केलेली आणलं चार दहा पन्नास गडी तरी एक उचलायचा नाही.
चला मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज राजमाचीवर आलो. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. त्यांच्या पावनस्मृतीत विनम्र अभिवादन, भावपूर्ण आदरांजली. ज्या क्रांतीज्योतीमुळे आज आपली महिला मुलगी शिक शिक्षण घेऊ शकते, त्या क्रांतीज्योतीच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. आज आपण राजमाची या गडावर आलो आहे. उद्या शौर्य पाटील यांचा वाढदिवस आहे, तसं माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचा बी वाढदिवस आहे. त्यांना दोघांनाही वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असेच आपण आपले वाढदिवस असेल, कोणत्या ऐतिहासिक कार्यक्रम असेल, ते आपण गड किल्ल्यावर जाऊन त्या मावळ्यांच्या रक्ताची ती माती कपाळी भाळी लावून ते साजरे करावे, त्यांना मानवंदना द्यावी, हीच सर्वांना विनंती. हे बघू शकतात मागे राजमाचीचा तटबंदी. चला छत्रपती शिवाजी महाराज की हे बघा मित्रांनो, कसा हा सूर्यनारायण तिकडून येतोय किल्ल्यावरती.
जय.
ही तटबंदी, इथे समोर आल्यानंतर एक काळभैरवाचं मंदिर आहे. मंदिरात जाऊन हम्म. या मंदिरात दर्शन घेऊ.
बुट काढ.
आज दोन नवीन नवीन कार्यकर्ते आलेले आपल्यासोबत, दोन नवीन मावळे तयार झालेले आहेत. काय नाव तुमचं?
मी प्रशांत ढगे.
ढगे साहेब आलेले आहेत. हे तुमचं काय नाव?
प्रशांत मतकरी.
तर दोन्ही प्रशांत महासागर आलेले आहेत. <laughs> आणि काळे साहेब आपले शौर्य पाटील पण आलेले आहे. शौर्य शौर्याचा उद्या वाढदिवस आहे त्याच्यामुळं. आणि हे काळ भैरवचं मंदिर आहे, तिथे ग्रामस्थांचे श्रद्धास्थान आहे. हे बघू शकते ह्या साईडला दोन तोफा आहे, विरगळ आहे,
खूप जुनं मंदिर आहे.
जुनं मंदिर आहे. श्री काळ भैरवनाथ महाराज की हर हर
जय. महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
हे वरती ते मस्त मासाहेब जिजाऊंची एक प्रतिमा लावलेली आहेत. राष्ट्रमाता, राजमाता, विश्वमाता जिजाऊचा जन्मोत्सव आता बारा जानेवारीला येत आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा लावलेली आहे. ठेवलेलं छोटीशी शिवलिंग आहे मित्रांनो. मस्त काळ भैरवनाथ महाराज. मित्रांनो, आपण तिथून काळ भैरवाचे इथून दर्शन करून आता वरती आहे पायरी मार्गाने आपण वरती जाणार आहोत किल्ल्यावरती. <laughs> चला, नाही जास्त करायचं का म्हणून. असा पायरी मार्ग आहे मित्रांनो. आपलं लोहगडला आपण बघितला असाच पायरी मार्ग होता है ना शौर्य? हे मागं मस्त मागे इकडे आपला हा किल्ला आहे. सकाळचे नऊ वाजले पण तरी पण थंड आहे वातावरणामध्ये. <laughs>
हा, तेवढंच होतं.
पायरी मार्ग संपल्यानंतर असे असे दगडी रस्त्याने आपण वरती यायचंय.
तिकडे आहे का? हा, ते
वरती रस्ता आहे. हे तटबंदी
तिथून जायला जागा आहे ना.
जवळपास आपण आलोय प्रवेशद्वाराजवळ. मित्रांनो, हे बघा असं वरती आलो आपण. इथे कमी वेळेत वरती आलोय. हे बघू शकतात, हे असा हा रस्ता आहे.
इकडे हा मार्ग, पायरी मार्ग आणि ते राजमाची गाव निसर्गाच्या सानिध्यात आणि काळभैरव मंदिर. मित्रांनो, हा मुख्य प दरवाजा आहे पहारेकऱ्याचा. तिथं समोर देवड्या पण आहे. ह्याच्या पायरी मार्ग आहे, हे बघू शकतात नैसर्गिक तटबंदीवरती. हे बघ, इकडे आल्यानंतर आपल्याला तिथे दरवाजा तुटलेला आहे, हा दरवाजा. हे बघा, इथे पण एक दरवाजा होता पण हा तुटलेला आहे. वरती बघू शकतात इकडे तटबंदी. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. ह्या दोन देवड्या आहे आपल्या पहारेकरासाठी, इथे ते देवळ्या वगैरे ते दिवा वगैरे लावण्यासाठी. ही जे ह्यावेळेस छत असेल त्यावेळेस असं छत, ह्या रूम त्यांच्या, हे पायरी मार्ग. आपल्याला तिकडे बालेकिल्ला समोर आहे, बालेकिल्ल्याला जायचं आहे, तिकडे रस्ता आहे बालेकिल्ल्याला. तसं सरळ जाऊ आणि तसं पुढून येऊ मग, हां राऊंड होईल मग आपला बरोबर.
हा, इकडून परत इकडं
हे इकडे तिकडून परत येऊ शकतो आपण ह्या तटबंदीवरून खाली. ही तटबंदीची भेल दगड बघ केवढं मग किती मोठं मोठे आहे, वरती जाऊन येऊ शकतो याच्यावर.
तटबंदी आहे.
हे बघ, हे बघ, हे पूर्ण आपण या परिसरावर इथून रक्षण करू, संरक्षण करू शकतो. हे बघ, ही तटबंदी
दुसरा तांबडावाला ना तो.
किती मोठमोठे दगडे, कसं काम केलं असेल या लोकांनी, मावळ्यांनी. हे मित्रांनो, इथे दोन पाण्याचे टाके आहे. आता सध्या हे पाणी आहे जे, हा पूर्ण पाण्यात टाका भरल्यानंतर हा पाण्यात टाका ओव्हरफ्लो झाला, ह्याचं भरता येतं. हा संपला की तो तो वापरण्यात येतो मित्रांनो. ते बघ, तिथं पाणी येते बघा ते.
पाजरा.
पुन्हा इथे पुढे आल्यानंतर परत एक इथे एक गुफा आहे मस्त, बघा ना कशी रूम भारी. आणि आज कळत नाही इथे या दगडात काय असेल म्हणून वाचतो, किती भारी आहे. हा का, त्यावेळेस नवीन मध्ये बांधकाम केलं असेल त्यावेळेस किती भारी वाटत असेल. ते गणपतीची एक मूर्ती आहे वरती.
आणि हे एक हे पाणी याच्यामध्ये पण नाही का?
आवाज येतो बघा आवाज.
याच्यात नाही पाणी. इथे राहू शकतो आपण.
किती कॉम्प्युटर काय काम नाही का?
किती भारी आहे.
है ना?
हा, किती भारी, काय भारी.
काय जबरदस्त काम आहे. हम्म? हा, लेझर काम करते ना.
हा, याच्यात नाही पाणी. याच्यात बघा, एक मस्त रूम आहे दोन्ही पण.
नाही, काहीच नाही.
हम्म? लेझर कापल्यानेच काम आहे ना.
हो हो, बघा ना, बघा ना. बहुतेक ते दगड वापरला इकडं.
<laughs>
हम्म?
ते दगड इकडे वापरला, हे बघा ना. वरती कसं केलेलं आहे. हे कशासाठी केलं सर?
देवळ राहण्यासाठी,
राहण्यासाठी.
पण ह्याला कसं असं उजेड नाही किंवा काय राहण्यासाठी.
राहण्यासाठी नाही त्यावेळेस हे होते ना ते त्यांच्याकडे. मित्रांनो, हवेचा आवाज बघा कसा येतोय. हे बघा
तिथं वाटते पण इथं हवा लागत नाही. हा.
काय हवा आहे बघा, हवेचा आवाज.
बघा बघा, आरामात.
मित्रांनो, इकडून खाली बघा, इथे एक पाण्यात टाक आहे. हवा इतकी सुटलेली आहे, जोरदार हवा, हवा असते हवा. <laughs> इकडे तटबंदी तटबंदी.
या हवा आदळून ह्याला एक दोन
हे बघा, हे गवताचं कसं झालं बघा त्या हवाने.
बघा ना, ह्या गवत झोपलंय.
<laughs> हे किती भारी झोपलं बघा नाही गवत हवेनं. मित्रांनो, तिकडे बघा खाली तटबंदी आहे, बुरुज, टेहाळणी बुरुजाला जरा सह्याद्री. हे बघा कसं सह्याद्री, ओरिजिनल सह्याद्री. हवेचा आनंद घेतो आणि आम्ही अशक्य सह्याद्री. तर हे बघा असा तटबंदी आहे, तटबंदीने बी येऊ शकतो.
पावसातच गेलो.
चला,
या दोघांच्या साईडला आलो का?
बरोबर क्लिअर दिसत,
हे आहे ना खोबण्या बघण्यासाठीच आहे.
क्लिअर दिसते, क्लिअर एकदम असं दर्पण सारखं
हम्म. इथून येतोय का? आलंय का? हे बघ कसं भारी, इकडे बघा, हे बघ मित्रांनो, इथून लक्ष.
क्लिअर एकदम.
कॅमेरा हे बघा इथं मोठा आहे. एकदम क्लिअर दिसतं असं. आणि बा- बाहेर त्याला वाटतं काहीच बघत नसतं.
झोपून बघू शकतो. ठीक आहे, आपल्या काळात ठीक आहे, मावळा आपला कार्यकर्ता आपल्यासारखा. चुना बघा ना, चुना आज पण याच्यावर एक टोपी पडली खाली कोणाच तरी. हा रस्ता आहे जाण्यासाठी, बघा ना कसं भारी वाटतंय नजारा. कोण रे बाळा? मित्रांनो हा बघू शकता ते आपण आता ह्या बुरुजावर तुम्ही बघू शकता. हे खाली बघा, हा बघा ना कसा रस्ता आहे, भारी रस्ता बनवलेला आहे.
खूप लांब आहे.
आडवे पाय टाका, आडवा आडवा पाय, आडवा क्रॉस मध्ये.
हम्म? हा हा
किती भारी बांधकाम आहे ना.
जबरदस्त आहे, जबरदस्त. वरती जायला रस्ता इकडे जाऊ परत.
जाऊ ना आज आपण राजमाची किल्ल्यावरती मस्त नाश्ता करतोय. फळाहार पण आहे, सफरचंद आहे, काजू बदाम आहे आणि हे मेथीचे लाडू, लाडू लाडू. गडावर आज मस्त योग आलेला आहे नाश्ता करायचा. तिथे मावळे ज्यावेळेस कांदा भाकर खाता न्याहारी करत त्यावेळेस.
हा
मित्रांनो नाश्ता केल्यानंतर आता आपण वरती झालो परत. आपण त्या तटबंदीनंतर इकडे वरती आल्यानंतर आपण त्या बुरुजावरून चालत आल्यानंतर नंतर आपल्या वरती असं एक एक हे देवळी टाईप एक मंदिर छोटंसं, हे शिळा आहे ही आणि ते पाण्यात टाकाय मित्रांनो, खोल आहे खूप. आजही जानेवारी महिन्यामध्ये येतात पाणी. आणि आमचा दोन हजार पंचवीसचा हा पहिला किल्ला आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा आहे जन्मदिवस, जयंती, हा दिवाला, त्यानिमित्ताने आपण आज इथे गड किल्ल्यावर आलो होतो.
दिवा लावायचं काय?
मस्त वातावरण, दहा वाजलेले.
चला, मनोरंजन किल्ल्याचा हा बालेकिल्ला आहे राजमाचीवरचा. इकडे वाड्याचं औषध बघू शकतात.
किल्ला घेतला म्हणजे हा प्रदेश
आ
किल्ला घेतला म्हणजे
हो हो शिवमंदिर होतं ना, तिथे एक शिवलिंगाची प्रतिकृती तुटलेली आहे. हर हर
महादेव.
मित्रांनो, आता आपण इथे वास्तू बघू शकतात. या वास्तूच्या तिथे आपण गडावरच्या मेन मुख्य बालेकिल्ल्यावर आलो. वाड्याचे अवशेष सगळी भिंत वगैरे पडलेली आहेत आणि इथे भगवी पताका आपली छत्रपती शिवाजी महाराज की हर हर छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ, जय शिवराय.
महादेव.
हे वगैरे ताण देण्यासाठी इकडे लावलं का हे इथे बुरुज होता, हा बुरुज पण ढासळलेला आहे. तो एक तिकडे बुरुज होता. तटबंदी तिकडे पाण्याच टाकाय मित्रांनो. एक वरती एक आपले ते काळ भैरवनाथाचं मंदिर, तर तिकडे श्रीवर्धन किल्ला. ही हे दगड बघा ना केवढे मोठे. आणि त्या तिकडे पण तो एक बुरुज तिकडे त्या साईडला पण आहे तटबंदी बुरुज. तिथे इकडे समोर इकडे हे सगळे
अरे इकडे खाली गाव दिसते, हे कर्जतचे गाव असेल है ना?
हे सगळे हो हा परिसर इतके पास सह्याद्री आपला.
हम्म ते बरोबर असं असं सगळीजण दोघं मध्येच अशी गाव होती.
हा,
आणि तिकडे आपली चालली लोणावळा खंडाळा, ते मध्ये बोगद्यातून रेल्वे चालली बघा.
इकडून खाली असतं, पण हे त्या साईडला असतं बाय बाय.
मोठा बंधारा बांधला.